अरे पाय पण. नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना Shree Swami Samarth. तर आता मी जात आहे स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये. तर चला आता जाऊयात. आता टायमिंग सांगते, 11 वाजलेले आहेत. चला आता जाऊयात. सँडल कुठे माझे? तर आत्ता आम्ही केंद्रामध्ये जाण्यासाठी निघालोत आणि शिव पण मस्त बसलेला आहे त्याच्या पप्पाजवळ आणि त्याला ना इकडं खूप छान वाटते, म्हणजे गावाकडचं वातावरण त्याला खूप आवडलेलं आहे. आणि मी आहे सध्या parbhani मध्ये, तर गावी पण जायचं आहे आम्हाला, तर 1-2 दिवसात जाणार आहोत. पण त्याआधी मी म्हणलं एकदा केंद्रामध्ये जाऊन येऊयात स्वामींच्या, कारण कल्याणला कुठे वगैरे आहे केंद्र ते मला माहिती नाही आहे आणि इकडं आल्याच्या नंतरच मग मला जायला भेटतं केंद्रात. म्हणून मग आता आम्ही पटकन आज आवरलं आणि निघालोत. आणि घरापासून एक 10 ते 15 मिनिटाच्याच अंतरावर आहे स्वामी महाराजांचं केंद्र. तर चला आता पटकन आम्ही जातो आणि तुम्हालाही दाखवते आमच्या इकडलं स्वामी महाराजांचं केंद्र. हे आयुष चाललंय आणि पायानंच जात आहोत. 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे. हे बघा आयुष, आयुष अलीकडे चल, इकडल्या साईडनं. आणि शिवला त्याच्या पप्पाने घेतलंय, तुम्हाला दाखवत. हे बघा त्याच्या पप्पाने घेतलंय शिवला. आणि थोडंसं उशीरच झाला घरून निघायला, कारण लवकर निघायला पाहिजे होतं आम्ही 10 वाजता तरी, पण आता 11 वाजलेत. चला समोर जवळ आहे आता आलो. तुझे पप्पा कंटाळून गेले चलून, हो ना. तर जेव्हा मी आईच्या इकडे होते ना तेव्हा मी पाचवीला किंवा सहावीला असेल बघा, तर त्यावेळेस ना आम्ही सगळे फ्रेंड्स वगैरे मिळून ना नेहमी मंदिरामध्ये यायचो आणि स्पेशली गुरुवारी यायचो स्वामी महाराजांच्या केंद्रात. तर त्यावेळेस ना आम्हाला अजिबात लांब वाटायचं नाही, असं वाटायचं की बस 15 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि जवळच आहे. तर कधी बोलत बोलत आम्ही यायचो माहिती पण नाही आम्हाला पडायचं. पण आत्ता जेव्हा मी 6-7 महिन्याच्या नंतर येते ना, तर असं वाटत आहे की किती लांब आहे. तर ह्यांना पण थोडंसं चालायचा कंटाळा आला होता, कारण आत्ता कसं सवय नाही आहे बघा, आम्ही जास्त करून स्कूटीवरच फिरतो, तर त्यामुळे ह्यांना पण चालायची सवय नाही आणि मला पण, तर त्यामुळे थोडंसं लांब वाटत होतं. पण फायनली आम्ही आलो आहोत स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये आणि आज तुम्ही बघणार आहात parbhani मधलं स्वामी महाराजांचं केंद्र. तर सुरुवातीला इथं पाय वगैरे धुवून आतमध्ये आम्ही जातो आणि त्यानंतर तुम्हाला आतमध्ये पण दाखवते. तर चला. आणि शिव ना इथं खूप मस्ती करत होता, त्याला खूप छान वाटत होतं कारण एकदम मोकळं वातावरण होतं इथं.
पाय पड. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि 10 मिनिट आम्ही इथे बाहेर येऊन बसलो. आणि इथे जी शॉप आहे ना, इथून मी स्वामी महाराजांच्या जो मंत्र असतो ना बघा, Shree Swami Samarth, तर ते घेतलेलं आहे घरी मला तिकडे मुंबईला नेण्यासाठी. कारण मला ना आधीपासून खूप आवडतं की घरामध्ये असं स्वामींचा जप चालत असावा, म्हणजे असं आपण चालू करून दिवसभर ठेवावा. तर त्यामुळे मी ते घेतलेलं आहे, मी तिकडे घेऊन जाईल ते. आणि इथे ना शिव खूप जिद्द करत होता खाली खेळण्याची, तर आता तुम्ही ते बघू शकता शिव कसा खेळतोय. ऐकत नाही,
लांब औषध पिऊ घालायचं का? चल मग.
ऐकत आहो, ह्याला घ्या, ऐकतच नाही माझं. ऊन लागायले ना, तिकडे तरी खेळू द्या. हे बघा, हे बघा, <laughs> ती चपली करताय, त्याला चप्पल पाहिजे म्हणून ते खेळायले. तिकडे पप्पाकडे चल, पप्पाकडे, इकडे इकडे चल, मम्माकडे. त्याला नुसतं फिरायचं येते, मोकळी जागा दिसते ना, खेळते. ए बाबू, ऊन लागते बाळा. तर आत्ताच आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही घरी जातोय आणि खूप छान असं दर्शन झालं, कारण गर्दी वगैरे नव्हती. तर चला, एका वर्षानंतर मी स्वामी महाराजांच्या केंद्रात आलते, मस्त असं दर्शन झालं. चला आता खरे, पण आरू बोलतो की रिक्षा कर, 5-10 मिनिट लागतात. शिवला टोपी आणायचंच विसरून गेले. चला आता पटकन जाऊ घरी.
ह्यामध्ये ना स्वामी महाराजांचा जप आहे आणि दुसऱ्या पण देवांचा 21 जप यामध्ये आहेत आणि तर ते लावता येतात मस्त, दिवसभर पण आपण चालू ठेवू शकतो. तर छान वाटलं मला. आता मी तिकडे मुंबईला घेऊन जाण्यासाठी आणलेलं आहे. ठीक आहे, चला आता भेटते थोड्या वेळानं तुम्हाला. दीदीपाशी मस्त फिरतोय बाहेर. तर आणि हे बघा मस्त चालू झालंय. तर हे बघा स्वामी महाराजांचा जप लागला यामध्ये. तर हे आपण दिवसभर लावून, तर छान आहे, हे आवडलं मला आणि आता घेऊन जाईल मी तिकडे. शिव बघा हे इथं शिवना मंदिरामध्ये खूप खेळत होता, पण खूप ऊन झालं होतं आणि आम्हाला घरी यायचं होतं पटकन, म्हणून मग घेऊन आलो. तर आता शिव पण झोपी जाईल, आता भेटते तुम्हाला. तर 1 वाजता आम्ही घरी आलो, त्यानंतर थोडासा आराम केला आणि आता वाजलेले आहेत 3. तर आता इथे वहिनी गुलाबजाम बनवत आहेत. तर चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर किती टाकताय? 1.5 ग्लास. हां, तर इथे पाक बनवण्यासाठी ठेवत आहेत. तर यामध्ये पाणी टाकले 1.5 ग्लास.
त्या लहान्या गिलासान 2 गिलास साखर टाक.
तर मला ना आधीपासूनच गुलाबजामुन खायला खूप आवडतात, त्याचमुळे ना रात्रीच माझ्या भावाने मावा आणून ठेवला होता. तर इथे ना आई आज वहिनीला गुलाबजामुन बनवायचे शिकवणार आहे, कारण जेव्हा पण आम्ही येतो ना जास्त करून आईच असं म्हणजे गोड वगैरे बनवते, कारण वहिनीला दुसरे कामं असतात घरातले ना, त्यामुळे. तर आज ना वहिनी बनवणार आहेत गुलाबजामुन. तर रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि त्यामुळे प्लीज ताईंनो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर इथे सुरुवातीला ना आईने एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर 1.5 ग्लास पाणी टाकलं होतं पाकामध्ये आणि साखर किती टाकली होती आई?
अर्धा किलो.
अर्धा किलो, म्हणजे किती 2 ग्लास बसले असतील ना. तर साखर टाकली आहे 2 ग्लास. आता छान असा पाक होण्यासाठी इथे ठेवलेला आहे.
अर्धा किलो.
तर इथे अर्धा किलो मावा आणलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय मिक्स करायचं? तर गव्हाचं पीठ थोडंसं ह्याच्यात मिक्स करते आई. तर किती टाकायचं आहे?
वाटी.
1 वाटी गव्हाचं पीठ. आणि हे काय टाकायले?
Soda, baking soda.
Baking soda, ठीक आहे. ते इथे तर आता मावा काढलेला आहे, त्यामध्ये थोडंसं बेकिंग सोडा टाकला आहे आणि त्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ मावामध्ये मिक्स करायचं आहे.
कब्बर दूध घे.
तर आणि काय दूध टाकायचं ना, आणि दुधामध्ये छान असं मळून घ्यायचं आहे.
हां, परात आणि कब्बर दूध.
तर मग जायचं की नाही आपल्या घरी? आ नाही जायचं? आयुष हे पाक अजून झालं, तार येऊ द्यायचा आहे,
थोडा
ते तो थोडासा तार येऊ द्यायचा आहे. तर आता इथे पाक तयार होत आहे आणि हे आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग दुधामध्ये मळून घ्यायचं आहे, है नाही?
नाही. हां.
तर इथे दूध घेतलेलं आहे थोडंसं कपमध्ये. तर आता सुरुवातीला ना गुलाबजामुनसाठी इथे पीठ मळून घेत आहेत वहिनी. तर यामध्ये अर्धा किलो मावा आहे, बेकिंग सोडा थोडासा आहे आणि त्यानंतर गव्हाचं पीठ एक वाटी आहे. तर सुरुवातीला ना जे मावा असतो ना त्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडंसं दूध टाकत छान असं परत एकदा मळून घ्यायचं आहे. आणि इथे ना आई आम्हाला खूप जास्त हसवत होती म्हणून वहिनी हसत आहेत. आणि खरंच ना गावाकडं असलं ना तर एक वेगळीच मज्जा असते, सगळ्यांसोबत गप्पा टप्पा मारायच्या, हसणं बोलणं वगैरे. आणि जेव्हा मी मुंबईत असते ना मला खूप बोरिंग होतं, खूप बोर वाटतं एकटीला. पण ठीक आहे, आता मिस्टरांचं तिकडं काम आहे त्यामुळे मग आम्हाला तिकडंच राहावं लागतं असो. तर आता मी गावाकडे ना खूप मज्जा करणार आहे, म्हणजे खूप सगळ्यांच्यात जाऊन येणार आहे मावशीकडे वगैरे आणि आमच्या गावी पण आम्ही जाणार आहोत. आणि सुरुवातीला ना थोडे दिवस मी आईकडे थांबणार आहे आणि त्यानंतर मग गावीच वगैरे आम्ही जाणार आहोत. तर आता इथे कणिक वगैरे मळून घेतलं, त्यानंतर वहिनीने अशा पद्धतीने छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेतलेत. आता हे छान असे तेलामध्ये तळून घ्यायचेत. तर मी आल्याच्या नंतर ना वहिनी नेहमी माझ्यासाठी काही ना काही बनवते वगैरे. तर खरंच माझी वहिनी खूप छान आहे, खूप केअरिंग आहे आणि आमच्या दोघींचंही खूप छान असं जमतं, म्हणजे कधी भांडणं वगैरे होत नाही. तर अशी वहिनी सगळ्यांना भेटो. तर आता इथे ना सुरुवातीला कढई वगैरे ठेवलेली आहे आणि त्यानंतर आता तळून घेत आहे. आणि आईची ना आज तब्येत ना थोडी बरी नव्हती तरीसुद्धा आई माझ्यासाठी बनवत होती. मी आईला खूप वेळेस म्हणलं की राहू दे वहिनी आणि मी बनवतो, पण आई अजिबात ऐकत नव्हती. तर मी म्हणजे जास्त इकडं parbhani ला येत नाही, वर्षातून किंवा मग 6 महिन्यातून येते, त्यामुळे मग आईला असं वाटते की मी काहीच काम करू नये. तर आई मला काहीच करू देत नाही इथं आल्याच्यानंतर. तर असं म्हणतात बघा, आईसारखी माया कुठेच मिळत नाही. तर खरंच हे अगदी खरं आहे. तुम्ही जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, तुम्हाला आई एवढं प्रेम जगात कोणीच करू शकणार नाही आणि आईसारखं प्रेम कधीच कोणी करू शकत देखील नाही.
तर आईने आज माझ्यासाठी खूप छान असे गुलाबजाम बनवलेत. तर चला आता ना इथे तळून घेत आहे आई. आणि माझा भाऊ पण आला होता नेमकाच कामावरून. तर भाऊनं ना माझ्यासाठी आणलेली आहे चैन, कारण मला ना चैन घ्यायचे होते चांदीचे, पण बघूयात मला जर डिझाईन आवडली तरच मी घेणार आहे. आणि आईला आता म्हणलं थोडंसं आराम कर, तर आईने थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर परत आई किचनमध्ये आली. माहिती नाही माझ्या आईला काही कितीही दुखू काही होऊ बसवल्या जातच नाही, म्हणजे बसतच नाही, सारखं काही ना काही काम पाहिजेच. तर इथे परत आई गुलाबजाम वगैरे बनवायला आलेली आहे. तर अशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि इथे ना तर आता ना माझ्या भावाने ना त्याच्या मित्राचंच ज्वेलरी शॉप आहे, तर तिथून ना पैंजण आणलेले आहेत चांदीचे आणि मला घ्यायचे होते, म्हणून मग भाऊ म्हणला कुठं शॉपवर जाते, मी घरीच घेऊन येतो. तर भाऊने 12-13 डिझाईन आणल्या होत्या आणि डेली यूजसाठी ना खूप छान होत्या, म्हणजे एकदम नाजूकमध्ये होत्या, पण खूप बारीक वाटत होते, म्हणून मग आईने मला घेऊ दिले नाही. आई म्हणली खूप बारीक वाटत आहेत, थोडेसे मोठ्या डिझाईनचे वगैरे घे. शिव पण आलाय, शिव पण झोपेतून उठलाय. चला आता चैन बघते कोणते घ्यायचेत. तर भाऊच्या ओळखीचे ज्वेलर्स आहेत, तर त्यांच्याकडून भाऊने घरीच सगळे चैन आणलेले आहेत, म्हणजे सगळ्या डिझाईनचे घरी आणले. तर आता चूज करते, तर जे कोणते आवडले ते तुम्हाला पण सांगते. पिल्लू पण उठलाय, पिल्लूची झोप झाली आता है ना. झाले सगळे करून. तर इथे केले आहेत गुलाबजाम सगळे, किती मस्त बनवले, छान असे तळून घेतलेत आईनं. तर इथं मस्तपैकी आता गुलाबजाम झालेत. आता हे पाकामध्ये छान असे भिजले ना, नंतर खाऊन तुम्हाला सांगते कसे झाले ते. आणि ही एक डिझाईन बघा, ही खूप छान डिझाईन वाटते ही पण, पण आई नको बोलते कारण खूप बारीक डिझाईन वाटते म्हणून. तर बघूयात आता उद्या दुकानावर वगैरे जाऊनच बघूयात, कारण हे आवडत नाहीत मला. काय बनवायला? उपमा करायला? हो हो, गुलाबजाम झालेले आहेत हे बघा. तर आता मी खाऊन सांगते.
झालं.
एकदम भारी झाले,
मला दे ना बाई.
मस्त झाले. अजून थोडे भिजू द्यावं लागते. खूप छान झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते लगेच पाहू शकाल. तर भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांनी काळजी घ्या. Thanks for watching. Bye.